आंबेडकरवाडी येथील दुहेरी खुनाच्या गुन्ह्यातील ५ आरोपी ६ तासात जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक १ ची कामगिरी. बुधवारी रात्री रंगपंचमीला रात्री ९:३० वाजेच्या सुमारास उमेश जाधव आणि प्रशांत जाधव या दोन सख्ख्या भावांचा खुनाच्या घटनेनं नाशिक शहर हादरलं होतं. आरोपींना पोलिसांनी तात्काळ पकडणं गरजेचं होतं, कारण दोन खून झाल्यानं पोलिसांचे गुन्हेगार यांच्यावर वचक नाही का असा सवाल होऊ लागला. संशयित सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे, अविनाश उर्फ सोनू उशिरे यांनी पूर्ववैमनस्यातून त्यांचे परिसरात स्वतःचे वर्चस्व राहावे म्हणून धारदार शस्त्रानं वार करून आंबेडकरवाडी येथे जीवे ठार मारले होते. फिर्यादी विनोद धोंडीराम पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचे घटनास्थळास गुन्हे शाखा युनिट १ कडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी तात्काळ भेट देऊन गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांची माहिती काढत असताना मिलिंदसिंग परदेशी आणि विशाल काठे यांना सदर गुन्ह्यातील आरोपी सागर गरड आणि त्याचे साथीदार हे डाळिंब मार्केट, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक येथे मिळणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. गुन्हे शाखेच्या पथकानं डाळिंब मार्केट, छत्रपती संभाजीनगर रोड, नाशिक येथे सदर आरोपितांचा शोध घेतला असता आरोपी संशयित सागर मधुकर गरड, वयवर्ष ३२, राहणार आंबेडकरवाडी, उपनगर, नाशिक; अनिल विष्णू रेडेकर, वयवर्ष ४०, राहणार उत्तरानगर, पोद्दार शाळेजवळ, तपोवन रोड, नाशिक; सचिन विष्णू रेडेकर, वयवर्ष ४४, गायत्रीनगर, पुना रोड, नाशिक; अविनाश उर्फ सोनू नानाजी उशिरे, वयवर्ष २६, राहणार सर्वेश्वर चौक, नवीन सिडको, उत्तमनगर, नाशिक; योगेश चंद्रकांत रोकडे, वयवर्ष ३०, राहणार आंबेडकरवाडी, उपनगर, नाशिक यांना शिताफीनं ताब्यात घेतलं. तपासात त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे.